टायगर ग्रुप सामाजिक चॅनल ला फॉलो करा सबस्क्राईब करा शेअर करायचं बोलत आहेत ना मॅडम बोला कोण बोलते है? Uh, मी uh, पूजा मडावी बोलत आहे मॅडम पूजा मडावी मराडी हा मडावी मडाळी हा नागपूर नागपूर पुनर्वसन आहे ना रेल्वे खापरी इथून अच्छा बरं दादा माझं थोडा नाही का पैशाचा प्रॉब्लेम आहे तर मी त्या दिवशी पैशाचा प्रॉब्लेम आहे म्हटलं मी एक माझी मैत्रीण आहे एक वेळा मला म्हणजे डिलिव्हरीला पैसे पाहिजे होते तर ते लोक माहितीये का म्हणजे माझी फ्रेंड ची मिस्टर आहे ना तर ते लोनचं काम करत होते असं कोणाला उचलून देत होते आणि त्यावेळी माझी थोडीशी कंडिशन म्हणजे डाऊन होती तर मी म्हटलं त्यांना की वीस हजार रुपये म्हणजे डिलेवरीला लागेल तर द्या म्हटलं उचलून तर ते मला म्हणाले की दहावीस हजार घेण्यापेक्षा त्याच्यावर म्हणे खूप व्याज आहे त्यामुळे तीसा हजाराचे जवळपास तर मग आणि त्यांच्या मुलीचा ना तेव्हा ऍक्सिडेंट झाला होता आणि सातच वर्षाची होती त्यांची मुलगी तर ते म्हणत होते की एक आहे म्हणे एक लाख दहा हजाराचं लोन तर अर्धे मला द्या म्हणे त्यांच्या मुलीचा पाय खूप फ्रॅक्चर झाला होता तर त्या मग मुलीकडे पाहून आम्ही त्यांना नाही का दिले आणि त्याचं प्रूफ पण आहे माझ्याजवळ ट्रान्सफर केले ते तर मग म्हणे अर्धे मी आमची म्हणे आणि त्यांनी माहितीये का कसं केलं की नावी म्हणून आहे एक मोबाईल मधून नाही का नावी लोन म्हणून तिथून त्यामधून उचलून दिले आणि म्हणत होते की याच्यावर व्याज वगैरे म्हणजे असं कमी आहे म्हणे नऊ नऊ हजार इन म्हणे म्हणलं ठीक आहे नऊ हजार व्याज आहे तर आपल्याला म्हणजे परवडते म्हंटल मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं पण नाही की नावी मधून उचलून दिले म्हणून नाही का याच्या पप्पाला फोनवर आणि हिच्या म्हणजे माझ्या मिस्टरांच्या नावावर उचलून दिले होते आणि मग नंतर त्यांनी दोन ईएमआय दिल्या दिले आणि या गोष्टीला झाले झाले आता फोनच नाही उचलत आहे आमचा आणि त्यांना कॉल केला की हो म्हणते करतो म्हणते मेसेज करते फक्त आणि कॉलच रिसीव नाही करत आहे कुठली काय काय म्हणलं त्याचं आहे त्यांचं नाव राहुल बागडे आहे आणि ते तर तसं म्हणजे काटोल साइडनी राहते वाटते इथे आधी रेंटनी राहत होते मध्ये आशीर्वाद नगरला आता त्यांनी ती रूम सोडली आहे आणि आता म्हणजे म्हणत होते त्या दिवशी वरच बोलतात ते की सावनेरला आहे म्हणून नाही का जॉब आणि ते असंच म्हणजे बँक मध्ये वगैरे जॉब करतात प्रायव्हेट मध्ये असंच लोन वगैरे असं उचलून देतात आणि आता था उचलतच नाहीये फोन वगैरे नाही का त्यांचा नंबर आहे माझ्याजवळ तर मी तुम्हाला सेंड करू का त्यांचा नंबर मला आणखी एकदा पूर्ण विषय सांगा हॅलो हा बोलाय तुम्ही ज्या व्यक्तीला तुम्ही तुम्ही मदत त्यांना फायनान्स पैसे दिले तर काय दिलं म्हणजे नाही त्यांनी आम्हाला उचलून दिलं एक नावी लोन म्हणून एक ऍप आहे नावी म्हणून तर त्याच्यावरून नंतर मग आम्हाला मेसेज यायला लागले की याच्यातून उचललं म्हणून आणि आतापर्यंत मी दोन वर्ष झाले की ईएमआय रेग्युलर भरत आहे आता इथून इकडे त्यांची त्यांचीच ईएमआय तर त्यांना म्हंटलं मी ऍटलीस्ट ठीक आहे तुमचं नाही जमत आहे पण तुम्ही अर्धी तरी तर देऊ शकता तर ते हो म्हणत आहे आणि म्हणजे देतच नाही आहे आणि फोन नाही उचलत आहे काही नाही आणि एकदा तर माहिती आहे का दादा मग मला जेव्हा मेडिकलचं काम होत तेव्हा मी त्यांना फोन केला तर त्यांनी काय केलं त्यांच्या मित्राला फोन उचलायला लावला आणि म्हणत होते त्यांचा मित्र की नाही त्यांनी सुसाईड केलं त्यांच्या मैत्रिणीच्या रागावर केलं असं एकदम असं म्हणजे मला म्हणत होते मग मी म्हटलं की म्हणजे माझा विचार होता की आपण मग एकदा पोलीस कंप्लेंट म्हणजे करून देऊ की उद्याला जर यांनी काही कमी जास्त केलं मग आपल्यावर आलं तर नाही का पैशासाठी असं त्यांचा मित्र बोलला पण असं काही झालं नाही आहे ते आहेत पण असं त्यांनी म्हणजे खोटं बोललं म्हणजे नवरा बायको मधला काही असेल झालं असेल तर त्यांनी म्हणजे असं म्हटलं होतं उद्याला कमी जास्त केलं तर मग कशाला फोन केला ती म्हणून सांगत आहे पण तुम्ही एकदा म्हणजे कॉल करून त्यांना विचारा ऍड्रेस कारण ते म्हणजे मला असं वाटत नाही की म्हणजे त्यांचा प्रॉपरली म्हणजे ऍड्रेस बरोबर सांगत असेल म्हणून कारण आता ते म्हणत होती की आधी काही आधी की काटोलला राहतो म्हणून त्यानंतर मग एकदा म्हणत होती की पारश्वनी की कुठेतरी राहते आणि आता एक माझ्या मिस्टरनी विचारलं की तर मेसेज केलं की सावनेरला आहे म्हणून आणि ते म्हणजे नाही नाही म्हणत आहे की पैसे देतच म्हणत आहे पण फोनच नाही उचलत आहे मॅडम नेमकं म्हणजे दादा तो ते जे आहे ना राहुल बागडे म्हणून ते माझ्या मैत्रिणीचे हजबंड आहे आणि मला डिलेवरीला पैसे पाहिजे होते तर ते लोन असे उचलून देतात लोकांना नाही का मधून तर मी म्हटलं मला गरज आहे तर तुम्ही म्हटलं मला वीस हजार म्हणजे उचलून द्या म्हटलं जेवढे मी भरू शकते तेवढे नाही का तर त्यांनी म्हटलं मला की त्यांना पण गरज होती तर म्हणत होते की त्यांनी मला एक लाख दहा हजार उचलून दिले तर म्हणे अर्धे मला गरज आहे म्हणे आणि त्यांच्या मुलीची ऍक्सिडेंट झाला होता मुलीचा तर त्यांना गरज होती तर मी कशी दयामाय त्यांना दिले बावन हजार पण मग ते म्हणत होती की अर्धी तुम्ही भरा म्हणजे आमची ईएमआय आम्ही आणि त्यांची ते पण त्यांनी म्हणजे कसं आहे म्हणजे माझ्या मिस्टरच्या नावावर उचलून दिला जसं लोन नाही का अर्धी तुम्ही भरायची म्हणे आणि मी पण द्यायच म्हणे ईएमआय पण त्यांनी दोनच ईएमआय दिले आहे मला आणि फोनच नाही उचलत आहे एकदम किती पैसे त्यांच्याकडे आहे सत्तर पंचाहत्तर हजार टोटल पैसे किती होते पंचाहत्तर हजार टोटल हो टोटल त्यामध्ये किती नेमले म्हणजे त्यांना बावन हजार दिले व्याज वगैरे पकडून नाही का पूर्ण सत्तर हजार जसं आम्ही आमची ती ई भरलीच आहे आणि फक्त त्यांचीच राहिली तर त्यांची पण पैसे आता आम्ही भरत आहोत म्हणजे माझ्या मिस्टरच्या अकाउंटमधून पैसे कटत आहे आणि आता मला पण खूप गरज आहे माझ्या मुलीची पैसे काढून दिले मिस्टरच्या हो माझ्या मिस्टरच्या किती पैसे टोटल म्हणजे त्यांच्याकडे पंच्याहत्तर हजार आहे पंच्याहत्तर हजार रुपये हा कुठलं फायनान्स? नावी. हा? नावी, नावी लोन म्हणून मोबाईल मधून दिलं त्यांनी उचलून. नावी प्रायव्हेट लोन होतं. हो प्रायव्हेट. आणि माझ्याकडे आहे त्यांचं म्हणजे ते दिलेले नाही का, त्यांना किती ट्रान्सफर वगैरे केले, त्यांनी किती दिले ते सगळंच आहे. हम्म. ट्रान्सफर आम्ही जे केले आहे ना ते पण आहे आणि त्यांनी किती दिले आहे ना ते पण आहे. आता काय म्हणतो तो? फोन चालू बंद आहे आ, फोन त्यांचं चालूच आहे पण मग माहितीये का जसं म्हणजे आता तुम्ही एकदा बोलान मग माहितीये तो नाही का बंद करून ठेवेल काही दिवस असं एकदा म्हणजे मी यांच्या मित्रांना पण बोलायला लावलं कारण आमचं उचलत नव्हतं नंबर नंबरवरून मग त्यांनी काही वेळानंतर नाही का वे बंदच करून ठेवला आता फोन म्हणजे आठ दहा दिवस म्हणजे उचलायच नाही मी नंबर देऊ का तुम्हाला सांगा नंबर त्यांचं नाव घेऊन हो हो थांबा दादा त्यांचं नाव राहुल बागडे राहुल बागडे हा प्रॉपर कुठलं आहे प्रॉपर तर ते मला सावनेर सांगत आहे आता कुठं सावनेर नाही का सावनेर तुम्ही पैसे दादा म्हणजे मला गरज म्हणजे मैत्रीण आहे ना ते असंच कोणाला पण असं हे फायनान्सचे काम करतात जसं आणि त्यांची मुलगी म्हणजे एक्सीडेंट झाला होता ना तर तिचा पाय खूप फ्रॅक्चर झाला होता एकदम त्या मुलीकडे पाहून तुम्ही त्यांना व्याज दिले ना नाही त्यांनी दिलं आम्हाला म्हणजे उचलून दिलं त्यांनीच उचलून दिलं लोन आणि एवढं जास्त आणि मग माझ्या नंबरवरून मग त्यांना कसं ट्रान्सफर केले होते मला मुद्दा समजा कळाला मॅडम काय म्हटलं दादा मला एक सांगा तुम्ही मिस्टरच्या अकाउंट वरून पैसे त्यांना लोन उचलून दिलात ना बरोबर नावावर बरोबर आता पैसे भरत नाही का तो हो तो आम्ही भरत आहे तुम्ही स्वतः भरत आहे त्याने भरत नाही अनोळखी व्यक्तींना पैसे काढून द्या चुकीचं आहे ना आ? हो बरोबर आहे माझी क्लासमेटच आहे आता कुठे क्लासमेट मग आता

नंतर नंतर नाही दुसरा नंबर बघितलं दुसऱ्या नंतर ना? आणि नाही म्हणजे तिचा जो नंबर आहे ना परमानंटवाला त्याच्यावर म्हणजे वर वगैरे बोलतात की देऊ असं तसं फक्त कॉलवर नाही बोलत तुम्ही काय करा जे पैसे तुम्ही कॅशमध्ये दिलात का त्यांना फोन पे वगैरे केलात पे केले आहे पे हां जी पे ते बावन हजार केले आहे जी पे केलं ऑनलाईन के का कॅश मध्ये दिलात ऑनलाईन ऑनलाईन तुमच्याकडे प्रूफ असेल ना हो ना? हा, हा, बोर बोर, हो आहे ना तुमच्याकडे काय प्रूफ आहे ते पाठवा ते समोरच्या व्यक्तीचं पूर्ण नाव त्यांचा नंबर पाठवा व्हॉट्सअप आणि चुकीच आहे असं माणसानं विश्वास करायचा नसतंय सगळ्यात चुकी तुमच्याकडे आता तुमचं फोन उचलत नाही म्हटलं माझं नाव बघून उचलणार नाही ते अच्छा मी माझा फोन नाही उचलला ना तर जवळच्या मध्ये जाऊन कम्प्लेट करायची व्याजान व्याजाने पैसे दिले तर नाही असं सांगू नका असं फक्त हेल्प केली होती हो हो ठीक आहे ना ठीक आहे